हॅलो, जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा, आज मला पुण्याला जायचं होतं दवाखान्यात, पण जरा थोडं भुईमुगाचं भरणं राहिलं होतं, म्हणलं ते भरणं करून 12 वाजता जावा. पण जी 12ला जी लाईट गेली तर ती आता 4:30 वाजता लाईट आली. पहा आता किती 8 तासात भरणं होणार आहे, त्यामुळं आज सगळं प्लॅन माझा कॅन्सल झाला पहा. तर बघू आता मग आता हे बघा आता इथे हे बघा एक आंब्याचं झाड आहे बघा इथं. तर हे आंब्याच्या झाडाला बघा अशा कैऱ्या लागल्यात बघा. तर ते झाड इतकं वाकलं आहे बघा. हे बघा या वरती कैऱ्या सगळ्या झाडाला लागल्यात बघा, फार शेंड्यापर्यंत फार सगळ्या कैऱ्या आहेत बघा. हे बघा, हे बघा, ह्या अशा प्रत्येक झाडाला अशी कैरी लागली बघा. इतक्या ते झाड पूर्ण असं जमिनीला टेकलं आहे बघा, इतक्या कैऱ्या लागल्यात बघा या झाडाला. तर हे बघा एक, आणि ते पण ह्या झाडाला कमीत कमी आता हे चार वर्षात झाड झाले बघा हे, आणि किती मोठं झाले बघा हे झाड. म्हणजे कलमी झाड लावलं होतं बघा ह्या झाडाचं, म्हणजे ह्या झाडाला एकच आंब्याला इतकी कैरी निघते. तर ते बाकीचे आहेत गावरान, त्या गावरान आंब्याच्या 5 आंबे ताव हा एक आंबा बघा, इतका जमीन त्याला खालून काठ्या बांधल्यात बघा ह्या आंब्याला इतकी कैरी लागली बघा. ह्या सगळ्या काठ्या बांधल्यात त्याला, इतकं त्या फांद्या लोंबल्यात, इतकं वजं झालं बघा ह्या आंब्याला. काय खरंच म्हणजे आधुनिक पद्धतीची झाडं लावली तर किती फायदा आहे. तर हे बघा, हे प्रत्येक अशी झाडाला कैरी कैरी म्हणजे प्रत्येक फांदीला कमीत कमी 50-25 कैरी आहेत बघा एका एका फांदीला. हे बघा ह्या सगळ्या अशा कैऱ्या आहेत. आणि त्याच्या शेजारी बघा हे फणसाचं झाड आहे. तर आम्हाला काही माहीत नाही या फणसाचं झाड आलं आहे, पण ते आलं आहे असं लावलं. तर याला आता एक 2-3 फणस तोडले बघा. तर ते पिकायचं टायमिंग माहीत नाही कसं आहे ते बघा. हे वरपर्यंत सगळे फणस लागलेत बघा इथं. हे बघा हे सगळे फणस आहेत. तर आता याचं आपल्याला तोडायचं टायमिंग माहीत नाही बघा याचं कधी. आणि ते काय झालं, ते फणस पिकला आणि त्याचे ते आम्हाला कळूनच नाही आलं की त्याचं संपूर्ण ते असं पिकल्यानंतर असं भरं मोठं फणस बघा, कमीत कमी 25 किलोचा फणस निघाला बघा तो एकच. आणि आता इतके फणस लागले, <coughs> हे कांडोकांड सगळे फणस आहे बघा. हे फणसाचं एक उत्पन्न लय भारी बघा. हे बघा, हे बारीक बारीक फणस लागलेत बघा. हे सगळे बारीक बारीक फणस आहेत बघा. हे हे सगळे प्रत्येक फांदीला असे सगळ्या असे याला फणस लागल्यात बघा. तर कमीत कमी जर हे फणस सगळे जर राहिले तर याचे एक टेम्पो भरण बघा या फणसाचा, इतकी फणस आहे. नाही खरंच हे फणसाचं पीक चांगलं आहे, पण आपल्याला हे प्रथमच म्हणजे मी झाड लावलेलं आहे, तर याचं आपल्याला पिकण्याचं आणि कसं कसं पिकतं हे आपल्याला काय माहीत नाही, त्यामुळं काही त्याचं जजमेंट बसणार. पण आता ते हळूहळू कोणाला तरी चौकशी करून ते पाहता येईल. आता हे नेमकं आता हे तोडायचं कधी, तर आता ते आता कोणाला ते विचारायला पाहिजे. ते तोडायचं माहीत नसेल. आमचे 2-3 फसलं वायाला गेली, लय पिकल्यावरच आम्ही ती तोडली बघा ती. तर असं आहे बघा या फणसाचं एक पीक.
हे बघा, हे आंब्याचं झाड बघा, सगळे असे आंबे बघा इथं सगळे. हे बघा इथं सगळे असे आंबे लागलेत बघा या झाडाला, किती आंबे तर त्याचं गणितच करता यायचं नाही. आता इकडे वर म्हणलं आज कांद्याला या घासाला पाणी द्यावं म्हणलं होतं, पण ते काय जमलं नाही. तर आता हा भुईमुग आहे बघा, आता या भुईमुगाला पाणी सोडलं आहे. तर आता बघू आता कसं होतं आहे ते. आता आता हे खाली कांद्याचे 2-3 वाफे राहिल्यात, पण बहुतेक तेवढंच भरायचं होईल आज, कारण हे भुईमुगाला पाणी आता खत मारले आणि पाणी नाही. आता ते काय लाईटच नाही तर प्रॉब्लेम नाही. म्हणलं 12 वाजेपर्यंत झालं असतं सगळं भरायचं बघा, पण आता ते काय विलाज नाही. तर आणि ऊन तर इतकं कडक आहे ह्या 2 दिवसापासून, तर म्हणजे झाडाखाली बसलं तरी गरम होते, इतकं उन्हाचा कडाका वाढला आहे. कारण पाणी आत्ता पाणी दिलं की उद्या सकाळी परत पाणी रान एकदम असं कडक होतं आहे, म्हणजे इतकं ऊन कडक आहे. आणि त्यात ह्या उन्हात उन्हाळ्यातलं म्हणजे बघा हे आता हे कांद्याचं बघा, आता ह्या कांद्याला आता पाणी चोरलं आहे आणि इथं काल पाणी दिले, पण ते बघा काल दिले त्याला पाणी, पण हे सुकलं आहे पहा. म्हणजे इतकं उन्हाचं कडक वातावरण आहे. हे आपली ही कुत्री बघा, तर ही अशी म्हणजे हो दुसऱ्यांदा कोणाला येऊन देणार नाही. आणि एक गरीब बांधून ठेवले बघा. चल वाघ्या या, तर ती तिकडे एक वाघ्या येते, तो लाल्या वाघ्या हे आला तो वाघ्या दत्त. हे बघा आता इथं असं आहे लाल्या वाघ्या, वाघ्या हे एक वाघ्या, ही 3 कुत्री आला वाघ्या इंदू आप्पा. बघा इकडे तरी संपूर्ण हे सगळं क्षेत्र बागायचं असलं तरी पण उष्णता आता फार 5 वाजले बघा, पण उष्णता इतकी कडक आहे असं उभं राहून देत नाही, इतकी उष्णता जबर आहे पहा इथं. तर हे असं पद्धतीचं हे हा एक आमचा स्टार्टर खराब झाला होता, तर याला आता दुरुस्त केलं आहे. पण बघू आता याचं काय नेमकं कंडेन्सर गेला का काय ते नेमकं कळलं नाही, त्याला परत न्यावं लागेल सगळं. आणि बघा याला काल पाणी दिलं होतं, पण आज परत सुकलं आहे पहा हे कांदा. तर ठीक आहे, आता याला पाणी त्याचं आहे की नाही करायचं, पाणी देत राहायचं. चांगलं दाट खत मार चांगलं. हा खत दाट मारलं म्हणजे काय आहे, तर परत काय त्याचं खत आणि काय आता चांगलं दाट मारायचं, एकदा खत एकदा मारलं की मग बास होईल, त्याचं कामच झालं. हे बघा, हा 30 किलो भुईमुग आहे बघा. हा 30 किलो भुईमुग पेरलेला आहे आणि आता याला 15-15ची एक गोण आणलेली आहे बघा. 15-15 खत आहे भुईमुगाला चांगलं चालतं असं म्हणतात. तर ते 15-15 आता जवळजवळ हे याला 15-15 खते संपूर्ण गोण याला एवढ्याला टाकायची. 25 किलो भुईमुग आहे बघा. तर बघू एवढ्या नाहीत मग परत एक खुरापणी करून परत थोडं काही टाकता येईल. पण आता हे बघू आता काय होते, पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर. तर आता 5 वाजले बघा. आता आता आमच्या आवलीची शाळा सुटेल, तिला आता आणायला जायची बघा. तर आता जाऊया, आवलीला घेऊन येतो. चला, जय हिंद जय महाराष्ट्र. मी आता व्हिडिओ संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. जर उद्या पुण्याला गेलो तर उद्या व्हिडिओ दाखवतो.